निवडणुकीच्या तोंडावर काढलेल्या भारत तोडो अन्याय यात्रेच्या अपयशानं राहुल गांधी पुरते वैफल्यग्रस्त झालेत. त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. यामुळेच ते अपमानास्पद वक्तव्य करू लागलेत. आगामी निवडणुकीत दारुण पराभव होणार हे राहुल गांधींना स्पष्ट दिसतंय.
मीडिया के आप, नाम क्या आपका? हाँ, आप शिव प्रसाद जी हैं। आपके मालिक का क्या नाम है? आपके मालिक का क्या नाम है? क्या नाम है? नाम बताओ, नाम बताओ।
एकीकडे ते यात्रेला कव्हर न केल्याबद्दल मीडियाला दोष देतात, दुसरीकडे जे मीडिया कव्हरेजसाठी जातात राहुल त्यांचा अपमान करतात आणि काँग्रेसी त्यांना मारहाण करतात.
कोई मारो मत यार, मारो मत उसको, मारना नहीं है, मारना नहीं है। नाम बताओ उसका।
विचार करा, सत्तेत नसताना मीडियावर दादागिरी करणारे राहुल गांधी आणि त्यांचा काँग्रेस पक्ष सत्तेत असताना काय करत असतील? नेहरू गांधी घराण्यानं मीडियाला फक्त आणीबाणीत गळचेपीत टाकलं नाही, तर इतर वेळी मीडियाला कंट्रोल करून स्वतःचं प्रतिमा भंजन केलं. आता राहुल गांधी त्याच्या पुढची पायरी ओलांडून जातीवादाची विषवल्ली पसरवतायत.